संबंध यातून खुले झाले, ओपन झाले आणि ह्याच्यातूनच आपल्याला असं कळतं की काँग्रेसने नाना पटोले यांना भंडारा गोंदिया कॉन्स्टिट्युन्सी लढा म्हणून सांगितल्यानंतर मला लढता येत नाही असा जो सांगितला, विड्रॉ केला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा, त्याचं खरं कारण आज आपल्याला कळतंय की त्यांना बीजेपीच्या विरोधात लढायचं नाही. काँग्रेस आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आम्हाला सांगितल्यानंतर आता ते खोटा आरोप करत बसलेले आहेत की आम्ही नितीन गडकरींना पाठिंबा जो दिला तो देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरनं दिला. काँग्रेस किती विश्वास आहे तो याच्यावरूनच दिसतोय आणि म्हणून काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्याने डायरेक्टली आम्हाला असताना त्या ठिकाणी कम्युनिकेट केलं, त्याचा आम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही असताना पाळलं, त्याचा असणारं दुःख नाना पटोलेंना झालेलं आहे आणि म्हणून आता ते वंचितवरती त्या ठिकाणी टीका करतात आहे. नाना पटोले यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं नातं आणि त्यातल्या काही नेत्यांचं नातं चव्हाट्यावरती आलेलं आहे, एवढंच फक्त सामान्य माणसाने लक्षात घ्यावं. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये का घेऊ नये, वारंवार जे असताना नाना पटोलेंचं जे दुःख वक्तव्य होतं त्यावरनं आता स्पष्ट झालंय की vanchitbahujuanaghadi महाविकास आघाडीमध्ये गेली असती तर काँग्रेस बीजेपीतले अनेक नेते हारले असते आणि ते नाना पटोलेंना नको होतं म्हणून वंचित बहुजन आघाडीला बाहेर ठेवण्यात आलं, अशी परिस्थिती आहे.
या सर्वांनंतर आता महाविकास आघाडीसोबतची बोलणी आता थांबलेली आहे की अजूनही भेटत नाही?
ते आता आमची असणारी बोलणी थांबलेली आहे, आम्ही त्याच्यामध्ये नाही आहोत. काँग्रेस पक्षाला आम्ही दिलेलं जे पत्र होतं त्या प्रमाणात त्यांच्या अधिक मतदारसंघ आलं तर कदाचित त्यांना आम्ही असारा पाठिंबा त्या ठिकाणी देऊ, आमचा शब्द आम्ही पाळू, एवढंच फक्त आम्ही म्हणतो.
आघाडीची सभा झाली तर निवडणूक आयोगाकडे 5 मागण्या जमा झाल्या. त्यामध्ये विरोधकांना तुम्ही शिंदे सर्व बंद करण्यात.
ही मागणी बरोबर आहे आजच्या कालावधीमध्ये, कारण काय सरकारच्या हातातला निर्णय घेण्याचं प्रोसेस थांबलेली आहे, त्याच्यामुळे असणारं ती मागणी योग्य असं मी त्या ठिकाणी मानतोय.
आता वंचितची एकला चालवण्याची भूमिका.
राहणार आहे.
आम्ही असणारा कसं जाणार काय जाणार हे आपल्याला थोड्या दिवसात आम्ही सांगतो.
तारीख तर तारीख तुमचा.
जे तारीख पे तारीख नाही आहे त्याच्यामध्ये आमची असणारी जी भूमिका आहे ती आम्ही मांडतोय ना,
आता तुमचा पाठिंबा कोणाकोणाला राज्यभरात राहणार आहे?
आम्ही सांगू ना, मोकळे करू ना.
आता तुम्ही जसं वजन वगैरे तुम्हाला भेटले, जरांगे पाटलांना तुम्ही भेटले, ते शेंडगे साहेबांना भेटले, आता सर्वांना भेटले.
आम्ही कसं म्हणालोय की आमच्या पुढचा जो टार्गेट आहे ते टार्गेट असणारं बीजेपी हरवणं हा टार्गेट आहे. आता उदाहरण द्यायचं, नाना पटोलेने जे उमेदवार फायनल केलेले आहेत, विशेष करून नांदेडमधला उमेदवार काँग्रेस पक्षाचा, दुर्दैवाने कोणाच्या तरी मेडिकल संदर्भात बोलावं लागतंय. आम्ही बोलणार नव्हतो पण आता बोलावं लागतंय की हे उमेदवार आठवड्यातून 3 दिवस डायलिसिसवरती आहेत, याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथे नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. अशा अनेक ठिकाणच्या होणार आहेत आणि म्हणून आम्हाला बीजेपी डिफीट करायचं असेल तर योग्य ठिकाणी योग्य भूमिका आम्ही घेणार असं आम्ही ठरवलेलं आहे.
तुमच्या पाठिंब्याबद्दल बोललं जातं नांदेडमध्ये, उमेदवारांना कसा भेटला जातो, नेमकी परिस्थिती काय आहे? तुमचा पाठिंबा तुम्ही दिलाय का?
आम्ही असताना नांदेडच्या उमेदवार जो मेडिकल पेशंट आहे त्याला पाठिंबा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही जोपर्यंत आम्हाला काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ लोक सांगत नाहीत तोपर्यंत. आणि त्याच्यामुळे हा पाठिंबा जो आहे त्यांनी स्वतःहूनच प्रेसला जाहीर केले अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, नाना पटोलेची भाषा बोलतायत की स्क्रिप्ट नेमकं कोणाची?
त्यांनाच आपण विचारलं तर अधिक बरं होईल, कारण का कुठल्याही पक्षाला एखाद्या दुसऱ्या पक्षाने पाठिंबा दिला. मी सकाळी नागपूरला होतो, मला असणारा उमेदवाराचं वक्तव्य त्या ठिकाणी दाखवण्यात आलं की वंचित बहुजन आघाडीमुळे नागपूरचा काँग्रेसचा उमेदवार असं म्हणतोय की माझ्या मतामध्ये 2 लाखाची भर झाली आणि माझी परिस्थिती आता भक्कम झालेली आहे, हे उमेदवार म्हणतात आहेत. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आपण पाहिले तर त्यांना दुःख होत आहे की त्यांचा उमेदवार स्ट्रॉंग झालाय आणि भारतीय जनता पक्षाचे नितीन गडकरी पडतायत, याच्याबद्दल त्यांची खंत व्यक्त केली. तेव्हा नाना पटोले नेमके कोणाचे काँग्रेसचे की नितीन गडकरी, हा प्रश्न आता उपस्थित राहिलेला आहे.
वंचित आणि प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात नाना पटोले आणि संजय राऊत यांच्या दोघांची मिलीभगत आहे किंवा त्यांची दोघांची युती असं तुम्हाला वाटतं?
मला त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही.
मग याला सोडून महाराष्ट्रात सर्वात मोठा खोरा कोणता पक्ष आहे तुम्हाला
असे त्याच्यामध्ये थोडा कोण आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांनी का घेतलं नाही याचा असणारा खुलासा त्यांनी केला पाहिजे. आज असणारा तुमच्याच माध्यमातून आम्हाला सांगितलं जात आहे की आम्ही 10 जागा देतोय, 11 जागा देतोय, पण प्रत्यक्षामध्ये आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस असताना Akola सोडली तर 2 जागेंची ऑफर होती, अशी परिस्थिती आहे. माझं म्हणणं असं आहे की आजच्या नाना पटोलेंच्या स्टेटमेंटमधनं दूध का दूध पाणी का पाणी हे आता खरं आलेलं आहे की काही पक्षातले नेते हे अंदरून बीजेपीशी संबंधित आहेत आणि त्यांच्यासाठी ऑपरेट करता आहेत, हे आता स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्याने याच्याकडे गांभीर्याने बघावं असं माझं आव्हान आहे त्यांना.
संजय राऊत आणि नाना पटोले या दोन गंगाधर मधला खरा शक्तिमान कोण आहे?
ते मला माहित नाही.
नाना पटोले तर भाजपचं साखर आहे नाही.
सरळ आहे, म्हणजे आपला उमेदवार जिंकतोय त्याचा आनंद नाही, नितीन गडकरी हारतोय त्याचं दुःख आहे. Thank you.
India आघाडीला इंडिया आघाडीच्या सभेमधून उद्धव ठाकरे लगेच परत.
हा, मला माहित नाही बाबा.